नमस्कार मित्रांनो, कृषीधन News आपले स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि खूप मोठी बातमी आहे. सोयाबीन हमी भावाने खरेदी करण्यासाठी तीस ऑक्टोबरपासून ऑनलाईन नोंदणी सुरू करण्यात येत आहे. तरी शेतकऱ्यांनी आपली सोयाबीन ही हमी भावाने विकण्यासाठी नाफेड केंद्रावर सोयाबीन ऑनलाईन करावी. तीस तारखेपासून हे ऑनलाईन सुरू होणार आहे. चला तर बघूया आजचे सोयाबीनचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे अंबड, आवक आहे सातशे दोन क्विंटल, कमीत कमी दर सव्वीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे पंच्याहत्तर. परांडा आवक आहे दोन क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे. लातूर आवक आहे एकावन्न हजार आठशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे चौतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे. जालना आवक आहे चौदा हजार सातशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास. अकोला आवक आहे चार हजार आठशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पासष्ट. परभणी आवक पाच आवक आहे पाचशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंचवीस, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास. चिखली आवक आहे पाचशे साठ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे. हिंगणघाट आवक आहे सतराशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार दो चार हजार चारशे, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे वीस. बीड आवक आहे दोनशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर तीन.